हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर मी आता रोजच्या रोज व्हिडिओ टाकत नाही आहे, त्याचं एक रिझन आहे, ते मी सांगेल तुम्हाला एखाद दिवशी, जेव्हा मला टाईम भेटेल व्हिडिओ करायला तेव्हा सांगेल तुम्हाला रिझन मी व्हिडिओ का टाकत नाही आहे. तर असो, आता हा व्हिडिओ जे आहे ना, तर मला वाटते 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. गुरुचरित्राचं पारायण मी चालू करणार होते, हे तुम्हाला सांगितलंच होतं एका म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर तेच आता माझे स्टार्टिंग चालू आहे. तर मी स्टार्टिंग फक्त संध्याकाळपासूनच केली, म्हणजेच 6-7 वाजले असतील तेव्हापासूनच मी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. दिवसभराचे काही शूट केलं नव्हतं, कारण पूर्ण संध्याकाळीच तुम्हाला दाखवायचं होतं की पारायणाच्या आदल्या दिवशी काय काय तयारी करावी लागते, कशी करावी लागते, हे सगळं तुम्हाला. कारण मी पण पहिल्यांदाच व्हिडिओ करते, पण म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करू. कारण कसं पहिल्यांदा जेव्हा आपण व्हिडिओ म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो ना, तर तेव्हा आपल्याला एवढं दडपण येतं, एवढं दडपण येतं ना की माझ्यानं होईल का नाही, कसं करायचं, काय करायचं, ते म्हणजे दामट्या किती करायच्या. आदल्या दिवशी आपल्याला ना 5 दामट्या कराव्या लागतात, म्हणजे चपातीचे निवदं छोटे छोटे करावे लागतात. जास्त छोटे पण नाही, जरा बऱ्यापैकीच करावं लागतं, जास्त मोठे पण नाही, जास्त मोठे पण नाही. आपल्या आपल्या इच्छानं जेवढे आपल्याला करू वाटेल तेवढे करायचे असतात. तर तेच म्हणजे किती करायचं, काय करायचं हे काहीच समजत नाही. ह्याला विचारावं, त्याला विचारावं, प्रत्येक जणाचं वेगवेगळं येतं. त्यासाठी म्हणलं की तुम्हाला शेअर करू, मी जसं जसं केलं तसं तुम्हाला शेअर करू, म्हणजे तुम्हाला समजेल. प्रत्येकजण काय करत तोंडानं सांगतात की असं करा तसं करा म्हणून, पण तोंडानं सांगायला आणि स्वतः डोळ्यानं बघायला फरक असतो. त्यामुळे म्हणलं की चला आपण पूर्ण शेअर करू स्टार्टिंगपासूनच. तर मी आले आता पहिल्यांदा दत्त मंदिरामध्ये. तर आमच्या इथं दत्त मंदिर नव्हतं, म्हणजे मला पण माहीत नव्हतं इथं दत्त मंदिर आहे म्हणून. तर खूप जुनं मंदिर आहे, काहीच म्हणजे मंदिराचं काहीच काम नाही, एकदम म्हणजे किती जुनं आहे मला पण माहीत नाही, पण खूप जुनं मंदिर आहे. पण असो, आता आपल्यासाठी देव खूप महत्त्वाचा असतो. मंदिर नवं असो किंवा जुनं असो, हे काय आपल्याला म्हणजे मॅटर करत नाही. तर मी आले आता, मी पण पहिल्यांदा ह्या मंदिरात आले आहे, ह्या आधी कधीच मी आलं नव्हतं आणि मला माहीत पण नव्हतं की दत्ताचं मंदिर आहे म्हणून. तर इथं मी नारळ आणि खडीसाखर, पानसुपारीचा विडा वगैरे घेऊन आले होते मंदिरामध्ये. तर बघा मी 6 वाजता आले होते, मला जायला 7 वाजल्या, अंधार पडला आहे थोडा. तर वाटाणे जात जातच देवीचं मंदिर आहे, म्हणजेच तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर म्हणलं तिचं पण दर्शन घेऊ, कारण तिचं पण पहिल्यांदा नाव येतं आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा. तर तिचं पण म्हणलं दर्शन घेऊ, तिला आपण सांगू की मी उद्यापासून गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, तुझं लक्ष राहू दे माझ्यावर. आणि तसंच दत्त महाराजांना पण सांगायचं, पानाचा विडा वगैरे ठेवून, पान म्हणजे पान सुपारीचा विडा ठेवायचा, खडीसाखर ठेवायची, नारळ ठेवायचा आणि दत्त महाराजांना पण सांगून यायचं. आणि देवीच्या मंदिरात पण येऊन मी सांगितलं की उद्यापासून पारायण चालू करायचे. तर मी आता घरी आले, तर मला वाटतं 7, 7:15 वाजले असतील घरी यायला मला. तर हे बघा मी तेच कोण कोण ह्याला ना ते म्हणजे चामक्या असं काहीतरी, हां चामक्या असं काहीतरी म्हणतात त्याला कोण कोण, हां तर आपल्याकडे निवदं म्हणतात, त्यामुळे मी निवदंच म्हणते. म्हणजे कसं आपल्या आपल्या भाषेत बोललेलं तर आपल्याला समजतं त्यासाठी. तर इथे बघा मी 5 केलेत, कारण कोण काय म्हणे, मला एक जण काय म्हणलं की 3 करावं लागतं, कोण काय म्हणलं 4 करावं लागतं. पण माझ्या लक्षात आलं की नेमकं करायचे किती करायचे, मला पण लक्षात येत नव्हतं. पण मी जेव्हा दत्त महाराजांचा फोटो बघितला, आमच्यात फोटो नव्हता दत्त महाराजांचा, आमच्या शेजारला ते सुरेखाताई म्हणून आहेत त्यांच्याकडून मी फोटो आणला. तर तेव्हा माझं फोटोवर लक्ष गेलं की त्या फोटोमध्ये दत्त महाराजांच्या बाजूला 4 कुत्रे आणि एक गाय आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला 5 निवदं करायचे आहे ते, म्हणजे 4 कुत्र्याला 4 आणि एक गाईला निवद असं करायचे आहेत. तर मी 5 निवदं करून घेतले. तर इथं ना सकाळी बाजारामधून जिरे आणि ओवा आणला होता. तर ते मी हे आईस्क्रीमचे जे डबे होते तर त्यात ठेवत होते, पण ते काकूला काही पटलं नाही त्यात ठेवते म्हणून, म्हणून त्यासाठी काकूनं ते स्टीलचे डबे आणले होते. तर त्यातलंच काहीतरी घ्यायचं होतं, तर ते समोर दाखवलं होतं तुम्हाला, तर त्यामुळे मला बोलण्यात आलं. तर इथं बघा मी ताट वगैरे सगळं भरून ठेवले, उद्या काय लागणार आहे काय नाही, कारण मी आणतानाच 2 नारळ आणली होती, पानसुपारी पण जास्तीची आणली होती. तर हे बघा मला कुत्र्याला चारायला चालू आहे, कारण कुत्रे दारात इतके येतात ना, तर आज एक पण कुत्रं दारात येत नव्हतं. मी खूप वेळ कुत्र्यांची वाट बघत होते. फायनली मला त्यांच्या जाग्यावर जाऊन मला कुत्र्यांना निवदं खाऊ घालावे लागले, कारण ते खूप महत्त्वाचं होतं. कुत्र्यांना निवदं त्यांनी खायला पाहिजे होतं, तेव्हाच आपलं म्हणजे करण्याला काहीतरी सार्थक आहे असं म्हणलं जातं. त्यामुळे त्यांना तिथं जाऊन मी खाऊ घातले निवदं. तर आता इथं माझं आसन शिवायला चालू आहे. तसं तर माझ्याकडं ब्लाऊज पिसाचे खूप म्हणजे खूप कपडे वेगवेगळे येतात. तुम्ही परवा मागटल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी ताटावरचं शिवलं होतं. तर तसंच म्हणलं आता स्वामी समर्थाचं आपल्याला जर तर गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं मला, तर म्हणलं की काहीतरी जरा वेगळं पण आपण करू, त्यामुळे मी आसन शिवलं आहे. तसं पण ब्लाऊज पीस हे बरेच दिवस झालं घरात पडून होतं. तर हे बघा मी किती छान असं म्हणजे मला तर आवडलं, तुम्हाला आवडलं का तर मला सांगा नक्की. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकले, पण कमेंट काय कोणाची आली नाही. हां, एक जणाची आली कमेंट की छान केले आसन, मस्त आहे म्हणून, तर thank you. तर बघा इथं मी आसन तयार केले आणि ताट पण भरून ठेवले, वस्त्रमाळ नारळ वगैरे सगळं, वस्त्रमाळ नारळ हे ते सगळं मी भरून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवेल पुढे मी. तर माझं आसन कसं वाटलं काय वाटलं हे मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे ज्या दिवशी मला पारायण करायचं आहे त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी म्हणजे 3:45 वाजता उठले होते. तर माझे डोळेसुद्धा बघा किती सुजलेले आहेत. तर मी ते सांगत होते, पण जास्त मोठ्यानं बोलत नव्हते, हळूनं बोलत होते, कारण माझा आवाज काकूला गेला असता आणि काकू लगेच जागे झाल्या असत्या, कुणाला बोलते एवढ्या सकाळी. त्यामुळे मी इथला आवाज कट केला आहे, हळूनच बोलत होते. तर बघा आता मी तयार वगैरे झाले आणि मी पारायणना आपलं म्हणजे जे नवीन बिन धुलेले कपडे असतात तसेच घालून मी पारायण करायले. 7 दिवसाचं पारायण मी तसंच करणार आहे, धुलेले कपडे वापरणार नाही, कोरे कपडे वापरूनच मी पारायण करणार आहे. तर रोज वेगवेगळी साडी घालते बदलूनच. तर बघा मी तयार वगैरे झाली आहे, 4:30 वाजले.
तर इथं चहा चालू आहे. माझ्या व्हिडिओला 4 दिवस झाला आला नाही. हा व्हिडिओ मला खरं तर परवा दिवशीच टाकायचा होता, म्हणजे 2 दिवसाखाली टाकायचा होता, पण एडिट करायलाच टाईम भेटला नाही. अर्धाच एडिट करून ठेवला मी आणि नंतर तसाच राहून गेला. आज एडिट करते हा व्हिडिओ, आता तुम्हाला उद्याच्याला येईल.
मी तर म्हणते हा माझा शेवटचाच व्हिडिओ आहे, कारण मी व्हिडिओ टाकणार नाही आहे आता. पण बघू अजून काय होते. आता सध्या तर जेवढे माझ्या मोबाईलमध्ये आहेत शॉर्ट व्हिडिओ आहेत 2-4, तेवढेच टाकणार आहे. इथून पुढे टाकेल नाही टाकेल मला पण माहीत नाही, कारण माझी इच्छाच होत नाही आहे व्हिडिओ टाकायचा. मला दुसरं चॅनल ओपन करायचं आहे आता, त्याच्यावरच मी टाकणार आहे व्हिडिओ. तर बघू अजून काय होतं आहे काय नाही पुढे आता. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आपण. तसं तर सुरुवात मगाशीच केलेली आहे व्हिडिओची माझ्या, पण महागटला जो व्हिडिओ आहे ना मी 2 दिवसापूर्वी एडिट केलेला आहे आणि अर्धा जो आहे ना तो आज व्हिडिओ एडिट करते, म्हणजे 2 दिवसाच्या नंतर. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आज 4 दिवस झालं मी एकच व्हिडिओ करते, कारण मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ एडिट करण्यासाठी. निम्म निम्म बोलले मी 2 दिवसापूर्वी आणि म्हणजे आता अर्ध्या व्हिडिओमधून मी आता बोलते आज, त्यामुळे थोडं बोलणं माझं मागं पुढे होत असेल. तर हा पारायणाचा मला वाटतं पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. आज माझा पारायणाचा 5वा दिवस आहे. तर आज व्हिडिओ मी पूर्ण करते. विचार करा मी किती स्लो आहे. तर माझी पूजा वगैरे झाली, आता इथं चहा घेते मी. माझे डोळे पण सुजलेले दिसत आहेत तुम्हाला, कारण मला जास्त जागरणाची सवय नाही, मला सकाळी उठायला नाही आवडत. तरी पण मी उठले, कारण आता आपल्याला इलाजच नाही. आता देवदेव करायचं म्हणल्यावर थोडं आपलं जी झोप असते ते बाजूला ठेवावी लागते आपल्याला. तर मी इथं करते पंचामृत आता, म्हणजे हा पारायणाचा पहिला दिवस आहे त्यासाठी पंचामृत करते. दुसरे पुन्हा व्हिडिओ मी एडिट केलाच नाही, हा एकच व्हिडिओ आहे. आता बघू केला तर शेवटचा व्हिडिओ करेल, तोवर तर नाही करणार असा विचार चालू आहे माझा, पण बघू तरी अजून काय होते, मी आताच काय सांगत नाही. तर पंचामृत करून ठेवलं आहे मी. आणि इथं देवाची पूजा आता रात्री तर मी आपली रूम पुसून घेतली होती, पण आता डबल जिथं पूजा मांडायची डबल एकदा पुसून घेतले. खाली रांगोळी काढली, स्वस्तिक काढले, आपल्या रांगोळीने हळदी कुंकू वगैरे वाहिलं त्याच्यावर. आणि आपलं जिथं फोटो ठेवायचं ते इथं चौरंग वगैरे मांडून ठेवला. तर आता इथे पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घ्यायची आपल्याला. पहिल्यांदा गणपतीचीच पूजा कधी पण करायची असते, हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर मी गणपतीच्या अगोदर अभिषेक करून घेतला, गणपतीला धूप दीप वगैरे ओवाळून घेतलं. आणि आता इथं कळस मांडायला चालू आहे. कळसामध्ये हळदी कुंकू 1 रुपया आणि सुपारी हे तर कंपल्सरी असते, हे तर आपल्याला माहितीच आहे. तर आता इथं कळस मांडायला चालू आहे. आणि कळसाला बघा मी कसे पट्टे वडते, खालून वरी पट्टे वडत चालले मी कळसाला, कारण स्वस्तिक मी नारळावर कडलं काढलं होतं, त्यासाठी तांब्यावर काही मी स्वस्तिक काढलं नाही, डायरेक्ट फक्त पट्टेच वडलेत मी. तर इथं ना माझा तांब्या व्यवस्थित बसत नव्हता, एकदम असा कंडाल्यासारखं वाटत होता, कारण चौरंग माझ्या लग्नातला आहे, पाणी सारखं पुसण्यानं खराब झाला आहे खूप, त्यामुळे जरा खालीवरी खालीवरी जागा आहे त्या चौरंगावर, पण तरी पण बसवलं आहे तांदूळ वगैरे लावून. तर आता इथं स्वामींचा अभिषेक चालू आहे माझा.
शिवानी जर असली असती ना तर इथं सॉन्ग वगैरे काही टाकलं असतं, पण मला तेवढं काही एडिट करायला जमत नाही, त्यासाठी मी सॉन्ग कुठंच टाकत नाही. तर जाऊ दे आता, असो, बोलायला पण माझ्याकडे भरपूर आहे, त्यामुळे मला पण व्हिडिओ पुरत नाही, त्यामुळे मी पण जास्त सॉन्ग टाकण्याचा प्रयत्न करत नाही. कारण मी जर ठरवलं तर येतं सॉन्ग टाकायला, नाही असं नाही, पण मीच टाकत नाही, कारण माझं बोलणंच लई असतं. <laughs> त्यामुळे जाऊ दे आता. तर इथे बघा, पहिल्यांदा मी 5 वेळेस पाण्यानं अभिषेक केला आहे, म्हणजे असं मोजून नाही, पण 5 वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणले. आणि आता दत्तात्रेयाचा अभिषेक चालू आहे. 5 वेळेस आधी पहिल्यांदा पाणी टाकून घेतलं, नंतर पंचामृत टाकलं, नंतर पाणी टाकलं. मोजून वगैरे काय टाकलेलं नाही, मी अंदाजपणेच मला जेवढं करू वाटेल तेवढा अभिषेक केलेला आहे मी. तर आता इथे आपल्या दत्तात्रेयांचा अभिषेक करायला चालू आहे. कारण दत्त महाराजांचाच खरं तर पारायणाला फोटो वगैरे मांडतं, कोण स्वामींचा फोटो मांडतं, कोण दत्त महाराजांचा फोटो मांडतं. तर मी दत्त महाराजांचा मांडला आहे, स्वामींचा फोटो बाजूला ठेवला आहे, कारण प्रत्येक वेळेस स्वामींचाच फोटो मांडण्यात येत होता मला गुरुवार वगैरे करताना. तर म्हणलं आज थोडा दत्ताचा फोटोही करू, कारण असं पण आपल्या ग्रंथावर दत्ताचाच फोटो आहे. दत्त आणि स्वामी महाराज दोन्हीचं एकच रूप आहे, एकच आहे, पण रूप वेगवेगळे आहे. तर असं आता इथं बघा समोर मी पूजा मांडली आहे. मी किती वाजता उठले होते ना, मला वाटतं मी 3:45 वाजता उठले होते, पण पूजा मांडण्या मांडण्यामध्ये ना मला 7 वाजल्या होत्या, कंपल्सरी 7 वाजल्या होत्या. आरती वगैरे सगळी करून मी 7 वाजता बसलेली आहे. तर मी ह्यात कोणता आवाज घेतला आहे आणि कोणता आवाज नाही घेतला मला पण आठवत नाही आहे. तर जाऊ द्या आता, एखाद्या ठिकाणी जर डबल आवाज आला असेल तर तुम्ही समजून घ्या, कारण मला 4-5 दिवस झाले व्हिडिओ निम्मा एडिट करून ठेवला होता, निम्मा मी आज करते, त्यामुळे माझ्या पण लक्षात नाही कुठला आवाज आहे आणि कुठला नाही. तर इथं आता तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्यात अगोदर आपली इच्छा स्वामींना सांगायची असते, त्यामुळे मी इथं संकल्प करून घेतला आहे. संकल्प तर कसा करायचा, काय करायचा तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तरी तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, कारण मला तुमचे कमेंट येत नाहीत, त्यामुळे मला समजतच नाही की कोणते व्हिडिओ टाकायचे आणि कोणते नाही. माझ्या मनाला जे वाटेल तेच मी व्हिडिओ टाकते. व्हिडिओ करायचं कारण म्हणजे समोरून जेव्हा आपल्याला कमेंट येते ना, तेव्हा त्याच्यावर आधारित आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. मला तसे कमेंट येत नाहीत, कारण माझे व्ह्यूजच जास्त नाहीत, तर माझे कमेंट कशी येणार ना. तर असो आता जाऊ द्या, मला जे वाटेल ते तर व्हिडिओ मी टाकतेच. तर मी संकल्प वगैरे करून घेतला आहे आणि संकल्प केल्याच्या नंतर आता मला आरती करायची आहे. मी अगोदरची सेवा करून घेतली आहे का नाही घेतली आहे मला बी आठवत नाही. तर आता इथं आरती चालू आहे.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय देव जय देव जय देव जय देव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
राजयोगी राजश्री स्वामी समर्थ.
तुम्ही बघू शकता मी आरती, स्वामींचा गजर किती मोठ्या मोठ्यानं करते, कारण मला सवयच आहे मोठ्यानं म्हणायची. मी हळून सेवा कधीच करत नाही. रोजचं वाचन जरी माझं असलं ना ग्रंथाचं, तर मी हळून कधीच म्हणत नाही. माझा आवाज खूप मोठा आहे, बाहेरपर्यंत माझा आवाज जातो रोडला. सगळ्यांना कळतं की माझं पारायण चालू आहे. का तर आपल्या घराला आपण जे वाचन करतो ते आपल्या वास्तूला ऐकायला जावं लागतं असं म्हणतात. तसं तर माझा आवाज छोटा नाही, माझा आवाज खूप मोठा आहे. मी किती पण हळून वाचायचा प्रयत्न केला तर माझा हळून आवाज निघत नाही.
चरण 14 विद्यांचे विद्यांचे निधन शरणागत वरप्रदा तारा. आता बंधू ब्रह्मा कुमरी जिंचे नाथ नमतो तुझे चरणी प्रसन्न भावे मज स्वामिनी राहुनिया
मला दाखवण्यासाठी मी थोडा थोडासाच आवाज घेतला आहे, कारण बराच व्हिडिओ समोर शूट करून ठेवला होता, पण मधला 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 मी सगळा कट केला आहे व्हिडिओ आणि मोजका मोजकाच व्हिडिओ घेतला आहे त्यासाठी. तर माझं वाचन वगैरे झालं आहे. हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. मी काय करते, सकाळचं आपलं वाचन वगैरे झालं ना तर साडी चेंज करते आणि नंतर संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करायचं असलं ना तर नंतर अजून मी साडी सकाळी जी घातली ती करते. तर आता संध्याकाळची आरती चालू आहे 7 वाजताची. आणि सकाळी काय फक्त दुधाचा नैवेद्य ठेवला होता, मी दूध ठेवलं होतं स्वामींना. तर आता संध्याकाळी आपलं जेवणाचा तर स्वयंपाक वगैरे करून ठेवला आहे, आरती करून स्वयंपाक केला आणि मशीनवर बसायला आले, कारण जेवणाला अजून टाईम होता. म्हणलं एवढ्या लवकर कशाला, म्हणलं साडी नको चेंज करायला, नैवेद्य दाखवूनच मग साडी चेंज करू त्यासाठी. तर बिनधुलेली साडी मी वापरते पारायण करताना रोजच 7 दिवस. धुल्याला कपडे नाही वापरत, कारण माझ्याकडे गिराईक कस्टमर येतात खूप सारे. मग कोण कसं असतं कोण कसं असतं आपल्याला कोणी सांगत नाही, त्यासाठी आपण आपले देवासाठी नियम पाळलेले बरं असं मला वाटतं त्यासाठी. तर आता इथं माझा नैवेद्य वगैरे दाखवायला चालू आहे. रोज संध्याकाळी किंवा सकाळी एक टाईम तरी नैवेद्य दाखवायला पाहिजे. पण सकाळी कसं मग शिलाई कामामुळं स्वयंपाक कधी करणं होतं नाही होतं. आता सारखं श्रावण महिन्यात आपले उपवास असतात, त्यासाठी संध्याकाळचाच नैवेद्य मी फिक्स दाखवते. सकाळी साखर वगैरे काही ठेवत असते. तर इथं आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, मी तुम्हाला बोलत होते पण बाहेर डीजे आला.
कशी घुसते.